Hello students, आपण आता एक माइंड गेम खेळणार आहोत. ओके, तुमच्यासमोर इथे एक ॲरो तयार केलेला आहे. ॲरो म्हणजे काय? बाण तयार केलेला. आता तुम्हाला चार स्टिक मूव्ह करायच्यात, म्हणजे हलवू शकता तुम्ही चार स्टिक, आणि त्यापासून तुम्हाला दोन ॲरो तयार व्हायला पाहिजेत. किती? दोन. Okay, start from Shrisha. Okay Shrisha, try. एक स्टिक हलवली आहे श्रीषाने, दोन, तीन आणि लास्ट चान्स चार. झाले का दोन ॲरो? नाही. पुन्हा आहे तसं ठेव. अनन्या, ओके, रेडी, स्टार्ट. चला, वन स्टिक हलवली अनन्यानी, दुसरी, तिसरी, चौथी. झाले काय दोन? नाही, दोन ॲरो नाही झालेले. पुन्हा आहे तसं ठेव. Shri, ready? Okay, start. Okay, one stick हलवली आहे श्रीराजनी, दुसरी पण हलवली, तिसरी हलवलेली आहे आणि लास्ट चान्स. नो, नाही. तयार झाले का ॲरो दोन? नाही. ओके, पुन्हा आहे तसेच मांडा. स्वानंदी, ओके, तुझा टर्न आहे आता. Start. Okay, one, two, three, four. एक इकडे ॲरो तयार झालाय, पण अजून हा तर इनकम्प्लीटच राहिला ना स्वानंदी. दोन्ही पण कंप्लीट व्हायला पाहिजे होते. ओके, आहे तसं ठेव पुन्हा. श्रावणी, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. वन वन स्टिक हलवलेली आहे. ओके, दुसरी स्टिक पण हलवली. तिसरा चान्स आहे तुला. तिसरी स्टिक हलवलेली आहे. Last chance.
नाही, ॲरो तर काहीच दिसत नाही. हा, ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरांजली रेडी बेटा?
हो.
Okay, start. दोन ॲरो तयार व्हायला पाहिजे हा स्वरा. वन स्टिक हलवली आहे, दुसरी पण हलवली आहे, तिसरी हरवली हलवली. आता लास्ट चान्स आहे. Oh my God, very nice, very good Swara. अगदी परफेक्ट स्वरांनी तयार केलेले आहेत दोन ॲरो. व्हेरी गुड स्वरा. काय डोकं वापरलं ग स्वरा तू?
टीचर, आता आपल्याजवळ अ, एक ॲरो होता, मग त्याची मी एक स्टिक उचलली आणि एक तिरपा भाग, दोन तिरपे भाग बनलेले आणि मग त्या दोन्ही स्टिक्स मी तिरप्या ठेवल्या आणि ज्या आहे ना खालची अशी सरळ रेष होती ती मी अ, अर्धी अर्धी केली आणि दोन्ही स्टिक्स ते ॲरोच्या खाली लावली.
हम्म, म्हणजे ते परफेक्ट तिने एवढं सुंदर बनवलंय. व्हेरी गुड, तिच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. Practice makes man perfect.
Perfect.
तुझ्याकडे आहे ते परफेक्शन. Well done.